दादा जाऊन आता तशी बरीच दिवस झालेली आहेत. दादांनी सगळ्यात जास्त राजकीय काळ कुणाबरोबर घालवला असेल तर तो तुमच्याबरोबर घालवलेला आहे. दादा गेलेत, आपल्यात नाहीत, ही बातमी तुमच्यापर्यंत कशी आली?
त्या दिवशी सकाळी ज्या वेळेला दादांजवळ मला बोलायचं होतं, रात्री काय मी चर्चा केलेली होती, ती त्यांना सांगण्यासाठीच मी मुशेंना फोन केला. त्यावेळेला एक दहा मिनिटामध्ये विमान उतरेल असं मला मुशे बोलले होते. आणि दहा मिनिटांनी ज्यावेळेला मुशेंचा फोन आला तो आक्रोश करतच आला आणि तो आक्रोश घात झाला असं म्हटल्यावर म्हणजे दादांचं विमान कोसळलं, त्याला मी पण कोसळलोच. कारण गेल्या चाळीस वर्षाची निकोप मैत्री, जिथे आपण आहोत इथे जर किमान पंचवीस तीस वेळा आले असतील, इथली लागवड, इथे काय असावं, फळझाडं कशी लावावीत, फुलझाडं कशी लावावीत, गोठा कसा तयार करावा, लॉन कसं तयार करावं, कुठे कुठली झाडं लावावी, त्याच्यासाठी अनेक वेळेला ते बोलत आले. त्यांचं एक वेगळं पैलू मी पाहिला, अनुभवला, पाहिला म्हणजे अनुभवला आणि तो दीर्घकाळ अनुभवला. दादा राजकारणी आणि दादा भावनिक हे दोन खूप बाबी भिन्न आहेत. जितके दादा भावनिक, राजकारणामध्ये प्रत्येकजण आपापली भूमिका बजवा लागतच असते, त्याला काय राजकारण ते राजकारणच आहे, पण भावनिक दादा, कुटुंबवत्सल दादा, मैत्रीपूर्ण दादा, हे दादा खूपच वेगळे. आणि माझ्यासाठी तर ते मी भाग्यवान आहे की गेले अनेक वर्ष त्यांची जीवाभावाची साथ करण्याची, निभावण्याची संधी ही मला माझ्या आयुष्यामध्ये मिळाली. माझ्या आयुष्यातला सर्वात तो एक मोलाचा ठेवा आहे की अदान दादांचा सहवास.
दादांचं आयुष्य हे खरं तर खूप अप अँड डाऊन्समधनं गेलं, खूप इमोशनल होते हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. पण हे अप अँड डाऊन्स तुम्ही स्वतः जवळनं पाहिलेले आहेत, याच्याबद्दलचे काही किस्से तुम्हाला आठवत आहेत का?
नाही, खूप किस्से आहेत. म्हणजे नव्याण्णवच्या मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माझा सहभाग होण्याच्या मधलं मुख्य कारण आदरणीय साहेब होतेच, पण दादांशी चर्चा करून मी निर्णय करावा अशी साहेबांची सूचना होती. त्यावेळेपासून त्यांचं आमचं माझं पॉलिटिकल बॉन्डिंगही झालं आणि मैत्रीमध्ये सुद्धा तिथून एक प्रवास सुरू झाला. आणि त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं की अनेक अप अँड डाऊन्स येत गेले राजकारणामध्ये, पण ते निर्धाराने या प्रत्येक गोष्टीला त्या ठिकाणी तोंड देत आले. त्यांचा निर्धार, अनेक वेळेला त्यांची सुद्धा कमालीची सहनशक्तीता आणि एक विलक्षण प्रशासनावरचा वकूफ हे आपण मी अनुभवलं. किंबहुना माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनावरती सुद्धा त्यांच्या या सगळ्या त्यांचा सहकार्य म्हणून एक वेगळा प्रभाव पडला की नाही, आपणही तितक्या दुर्दम्य इच्छाशक्तीने लोकांची सेवा केली पाहिजे, आपलं दायित्व जनतेशी आहे, हा एक भाग आला. पण त्याचबरोबर ती दादा खूप मोकळे होते. म्हणजे आम्ही प्रवास गाडीने जर काय करायचं झाला दोन तास तीन तास इथून पुणे, इथून मुंबई किंवा दौऱ्यामध्ये, तर मग जुनी गाणी ऐकणं, त्या गाण्यामध्ये रमणं, त्याच्यामधले आणखीन काय किस्से सांगणं, हे जे काय त्यांचा त्या बाबतीमधलं जी म्हणजे आवड जी होती ती आवड त्यांनी अनेक वेळेला व्यक्त केली.
काही वेळेला आमच्या पक्षाची अधिवेशनं व्हायची, त्या अधिवेशनामध्ये मग संध्याकाळी आम्ही मनोरंजनाचा कार्यक्रम करायचो. आत्तासुद्धा दादांचा वाढदिवस, त्याच्यानंतर एक मी मुंबईला कार्यक्रम ठेवला होता, त्याला मी येऊ शकलो नाही. दिल्लीमध्ये त्यावेळेला पंतप्रधान महोदयांचं उत्तर होतं. त्या कार्यक्रमाचा आनंद ज्या पद्धतीने दादांनी घेतला, एक सुंदर असा गायनाचा कार्यक्रम होता. मराठी भावगीतं असतील, हिंदी असतील, जुनी गाणी असतील, या सर्वांचा दादा रसिक, दिलदार दादा, रसिक दादा.
प्रदेशाध्यक्षपद आणि त्याबरोबरीनं हे जवळचे मित्र, ह्या दोन्हीवरची तारेवरची कसरत ही तुमची खरं तर होती, पण दादा सोबत होते. अ, एकंदरीतच दादा, आम्ही जेव्हा स्क्रीनवर त्यांना पाहतो तर ते अचानकपणे चिडायचे, कधी अगदीच ब- विनोद करायचे. भाषणातले त्यांचे विनोद जे आहेत ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. तुमच्याबरोबर दादा नक्की कधी रागवायचे, तुमच्यावर चिडायचे का?
एक असं आहे की विनोद किंवा सांगणं हे व्हायचंच, चिडणं अपवादात्मक व्हायचं, म्हणजे चिडणं नसायचंच ते. त्यांना काय वाटतं ते त्यांचा एक आवाज असा होता की आपल्याला असं वाटायचं की दादा चिडलेले आहेत. अनेकांना दादा चिडलेले आणि दादा नॅचरल याच्यातला फरक कळलाच नाही. दादांचा आवाजाचा दराराच असा होता की अनेकांना त्याच्यातून वाटायचं की दादा काहीतरी चिडलेले आहेत, काहीतरी प्रतिक्रिया देत आहेत. माझ्या संदर्भामध्ये जरूर काही वेळेला त्यांनी मला सांगितलं असेल की हे करणं योग्य आहे, हे असं करणं योग्य आहे. मला जे वक्तव्य व्हायचं होतं ते ते मी त्यांना सांगायचो. कारण आमचं ट्युनिंग इतकं जमलेलं होतं की अनेक वेळेला बोलल्यामुळेच काय होतं असं नाही, न बोलता सुद्धा अनेक गोष्टी एकमेकाला कळायच्या. माझ्या मनाला काय वाटतं आहे हे दादा समजून घ्यायचे, दादांच्या मनामध्ये नेमकं काय म्हणजे इतर सगळ्या बाबींच्या मध्ये म्हणजे सहजगत्या कळू शकत होतं. त्यामुळे त्यांनी सांगणं आणि मी करणं असं अनेक वेळेला होण्याची स्थितीच नाही आली, कारण एकमेकाची मनं हे अगोदरच जाणून घेतलेली असल्यामुळे त्या पद्धतीनेच आमची ही गेल्या तीस वर्षाचा प्रवास झाला.
तुम्ही अ, जेव्हा राज्यमंत्री पदाचा तुम्हाला राजीनामा द्यावा लागला त्यावेळेस पहिली व्यक्ती भेटणारी ही दादा होती, तेव्हा तुमच्या दोघांमध्ये नक्की काय झालं होतं?
आदल्या रात्री ज्या वेळेला मला भुजबळ साहेबांचा फोन आला की राजीनामा मागितला आहे आणि मी राजीनामा देण्याचं नक्की केलं, त्याला मी दादांना फोन केला. ते साताऱ्याला होते. सातारा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या निवडीचा प्रक्रिया संपून ते आले होते, कारण मला असं वाटतं त्यावेळेला पार्थचा वाढदिवस असेल की जयचा असेल, आणि मला एवढंच म्हणाले की रात्री मुलांचा वाढदिवस आहे ते करून सात वाजता मी ए टेन बंगल्यावरती पोहोचतो. बरोबर सात वाजता दादा बंगल्यावरती आले. त्याने सांगितलं राजीनामा द्यायची घाई करू नको, मला जे बोलायचं आहे ते पक्षश्रेष्ठींची जरूर त्या ठिकाणी बोलेल. पण एक मोलाचा धीर त्यांनी दिला, कारण माझ्यावरती तो एक राजकीय आघात होता. त्यावेळेला घडलेल्या घटनांच्यामध्ये माझं स्वतःची काही कसूर नव्हती. पक्षाने जरूर आदेश दिला होता की शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष झाले पाहिजेत, पण सदस्यांची मानसिकता नव्हती. त्याच्यानंतर एक कमिटी नेमली गेली, पाचपुतेला प्रदेशाध्यक्ष होते, पिचड साहेब होते, त्या कमिटीने पक्षाचा एक अहवाल दिला. पण त्यावेळेला पहिला आधार मला दिला दादांनी.
की नाही, हे सुनील काळजी करू नको. त्यानंतर माझा दोन वेळा शपथविधी झाला. एकदा तो झाला मध्ये, ज्याच्यातून सरकारला विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जावं लागलं. आमचे सगळे आमदार बँगलोरला गेले, काही आमदार मातोश्रीला, मातोश्री म्हणजे क्लब, तिथे काही आमदार ठेवले गेले होते. तो प्रसंग घडला माझ्यामुळे, कारण मला मंत्रिमंडळात काय येण्याचा आग्रह हा दादाने घेतला. दादांच्यामुळे मी त्याला दुसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये आलो आणि शेतकरी कामगार पक्षाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला. त्यावेळेला जे नाट्य घडलं त्याच्यामध्ये मी केंद्रबिंदू होतो, पण माझ्या पाठीमागे ठामपणाने दादा उभे राहिले. त्यानंतर मी परत राजीनामा दिला. मग शिंदे साहेबांचं सरकार आलं, त्याला मला पुन्हा मंत्रिमंडळामध्ये जाण्याची संधी मिळाली. असा हा पहिल्या पाच वर्षातला प्रवास हा एक असा एक विलक्षण पद्धतीचा झाला. माझ्या जीवनात, राजकीय जीवनामध्ये अनेक चढउतार होत गेले, त्याला भक्कमपणाचा साथ दादाने त्या ठिकाणी दिली.
आता आपण सोशल मीडियावर बरेचसे रील्स बघतोय ज्याच्या ह्याच्यामध्ये ही दोस्ती तुटायची नाही, ये यारी सलामत रहे अशा पद्धतीचे गाणे वाजवणारी ही रील्स दिसते. ही रील्स आता जेव्हा तुम्ही बघता तेव्हा आता नक्की काय वाटतं?
रील बघताना डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत, कारण मैत्री तशीच होती, निकोपपणाची होती, कुठलाही स्वार्थ कोणाच्याही मनामध्ये त्या ठिकाणी नव्हता. एक निखळ मैत्री कशी असावी ते दादांच्या सहवासात राहून मला त्या ठिकाणी अनुभवायला मिळालं.